हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे एन आर गेमिंग. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे आपली स्पेशल महाराष्ट्राची लाडकी लाल परी. तर बघून घ्या मित्रांनो, कशी दिसते तुम्हाला आपली लाल परी. तर पॅसेंजर आपले इथं आपल्या लालपरीमध्ये बसलेले आहेत. तर त्यांना जायचं आहे आपल्या त्यांच्या त्यांच्या गावाला. त्यांची गाडी जात आहे मित्रांनो मुंबई ते कोल्हापूर. गाडी नंबर आहे एम एच बारा. पुढं थांबा दोन मिनिट, जरा जवळ घेतो. साठ पासष्ट हा गाडीचा नंबर आहे मित्रांनो. तर आपली लालपरी बसस्टँडवर उभी आहे. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता आपल्याला पुढं जायचं आहे. पुढले पॅसेंजर आपली वाट बघत आहेत, त्यांना बी दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणावर जायचं आहे. तर वेळ न घालवता मित्रांनो, चला सुरुवात करूया. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला आपली लालपरी? इंडिकेटर इंडिकेटर ते सगळं सर्व काही आहे आपल्या लालपरीचं एकदम ओकेमध्ये चालू आहे. तर कशी वाटली भावांनो आपली लालपरी, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. अरे अरे अरे, नजर हटी तर दुर्घटना घटी, हे असला धंदा आहे बघा. Side please. बघा त्या टेम्पोला सहज आपली या लालपरी न स्पीड करता <clears throat> हरवते, म्हणजे एवढी दमदार आणि भारी आहे आपली लालपरी. इथला बॅकग्राऊंड बघा भावांनो, कशी वाटली तुम्हाला आपली नादच कडकच लालपरी. पॅसेंजर बी एकदम ओकेमध्येच आहेत. तर पाहू शकता आतमधला बॅकग्राऊंड आहे भावांनो हा. पॅसेंजर एकदम जाम धरून बसलेले आहेत, तुम्ही पाहू शकता.
यो कशी नादत दिसते भावांनो लालपरी. तुम्हाला बी चालवायला खूप मजा येईल. आता स्पीड वाढवलेला आहे. सराक अशी टक्कर देऊन सगळ्याला धडकून जाऊ शकते, एवढी स्पीड आहे भावा त्यात. यो कसली सनकत चालली भावांनो बघा आपली लाल परी. तुम्हाला बी बघण्यात खूप मार दुसरीकडेच गेली भावांनो, खूपच धडकली. चला डबल त्याच रूटवर जायचं आहे आपल्याला. अरे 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 धडकले धडकले धडकले. आपल्या लाल परीला एवढा पिकअप आहे ना भावांनो, एवढा स्पीड पकडते ना कंट्रोलच्या बाहेरच जाते बघा. तुमच्यासमोर दाखवतो कसली पळते एकदम सनाट सनाना तिरी रिरी कशी कडकच एकदम बघा. जागेवर टर्न घेते लगेच, जागेवर झिरोच मारते लगेच भावांनो. कसा मारला झिरो, तरीच कमी स्पीडवर आहे भावांनो. आता वाढला बघा. आता फुल स्पीडमध्ये जायचंय भावांनो. पुढं आलेला आहे मोठा डोंगर चढ आलेला आहे. हा कुठला तरी घाट आहे वाटतं नेमकं भावांनो. तर तुम्हाला हा असा व्हिडिओ जर आवडला असेल भावांनो तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा भावांनो. तुमच्यासाठीच घेऊन आलेलो आहे आपली स्पेशल लाल परी. आपण भावांनो आता त्या वरच्या डोंगरावर न्यायची आणि तिथून खाली फास्ट आणायची. बघूया आपले लाल परी किती स्पीडनं धावत येते खाली. तर चला वेळ न घालवता आपण फास्ट जाऊया. हा चढ खूपच मोठा आहे भावांनो. चढ चढता चढता जरा स्लो चालायली आपली लालपरी, पण टेन्शन घेऊ नका भावांनो, आपली लालपरी हरणाऱ्यातली नाही. हा चढ चढूनच दाखवेल. खूप मोठा चढ आहे भावांनो हा. अरे भावा सरक ना. तर पाहू शकता भावांनो आपल्या लालपरीनं हा चढ पार केलेला आहे. सगळ्या गाड्या दमादमन येत आहे, पण आपली लालपरी एकदम अजून जोरात ताकद घेऊन वरी चढ चढत आहे. येऊ कडक दिसतो भडक झाला माझा. तर पाहू शकता भावांनो, तर चढ खूप मोठा आहे. तर आता आपल्याला भावांनो डायरेक्ट खाली न्यायची आता स्पीडमध्ये. तर बघूया आपली लाल परी किती स्पीडनं जाते. पुढं उतार झालेला आहे, आता थोडीशी मागं जाऊ देऊ, परत हाय स्पीडने येऊ मित्रांनो खाली तुमच्यासाठी. यू कशी स्टाईल पिक्चर टाईप हवेत आहे भावांनो, खूपच संकट चालली आपली लाल परी, पाहू शकता फुल्ली हाय स्पीडमध्ये आहे भावांनो. तर वरचा डोंगर भावांनो, तिथून आपण खाली आलेलो आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला भावांनो कमेंट बॉक्समध्ये सांगा मला नक्कीच. तुमच्यासाठी अशाच आपल्या लाल परीच्या स्पीडच्या मज्जेत एकदम धमाकेदार व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर भावांनो हा व्हिडिओ मी इथं थांबवतो. आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा भावांनो. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुढे भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय मित्रांनो.